वंचित घेतल्याशिवाय त्याले पर्याय नाही. कारण मागच्या निवडणूकमध्ये मालूम आहे काय, वर्ग दोनवर वंचित बहुजन आघाडीचे आमदार आणि लोकसभेचे आमदार सर्व आघाडीवर होते आणि त्यांनी सर्वांनी म्हटली होतं की बा आम्ही बाळासाहेब तुम्हाला घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आणि त्यासाठी अजित पवारने त्याला उत्तर दिलं होतं की बाळासाहेबला घेसाल तर आपली आघाडी टिकणार आहे, नाही तर टिकणार नाही. या उद्देशानं तो तिकडे चालला गेला. म्हणजे बाबासाहेबाचं जे बाळासाहेबाचं वर्चस्व आहे, विधानसभेसाठी दोन नंबर जागा होत्या, त्याच्यासाठी त्याचे राष्ट्रवादी महाविकास आघाडीचे सारे लोक पडले होते, लोकसभेसाठी पडले होते. त्याच्या कारणानं त्याने सर्वांनी विरोधी पक्षवाल्यांनी म्हटलं होतं की बाळासाहेबला घ्यावा लागते. तर हे जे राष्ट्रवादीचे शरद पवार, काँग्रेसचे पटोले साहेब हे नानगुण करू राहिले. उद्धव ठाकरे यांनी अगोदरच म्हटलं होतं की वंचितला घेत शिवाय आपल्याला ताकद वाढणार नाही. कारण विदर्भ पूर्ण जर पाहिला तर बाळासाहेबांच्या नावावरच चालू चालू शकते. आणि जर मतदान भेटत असेल तर वंचित बहुजन आघाडीत तर तेली, माळी, धनगर, चांभार, कुंभार, लोहार, बंजारा, वंजारा हे सर्व लोक बाळासाहेबच्या मागं आहेत. कारण राष्ट्रवादी फुटली, शिवसेनाही फुटली आणि काँग्रेसमध्ये अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री दोन वेळा तेही फुटले. हे सर्व खोक्यासारखे चालले गेलेले आहे, म्हणून त्याला धोका आहे. आणि सर्व लोक म्हणून राहिले की बाळासाहेबाले तुम्ही घ्या घ्या, हे जातीवाद खूप करू राहिले.
महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीला किती सीट द्यायला पाहिजे?
माझ्या हिशोबाने जर पाहिलं तर बाळासाहेबांना पहिले म्हटलं पंधरा, तर आता पंधरा नव्हतं तरी आधी सहा तर आम्हाला नक्कीच पाहिजे. आणि खाते वाटप जे असेल लोकसभेचं काही जे परिषदेवर जायसाठी ते सुद्धा आम्हाला बाळासाहेबाला देण्यात यावं, कारण इथं घेतल्याशिवाय जमत नाहीये. आता विचार करायची गोष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गट हे जर गेले तर त्याला दोन दोन सीट ती म्हणून राहिले की आम्ही वंचितमध्ये येणार आहोत. त्याला आजच प्रश्न केला जाईना, वंचितमध्ये येणार आम्ही, बाळासाहेबच्या मागे जाणार आहोत, कारण की आम्हाला जास्त सीटा भेटून राहिले नाही, आम्ही बदलून राहिलो. आता ज्यावेळेस बाळासाहेब भाजप म्हणते की फार भाजप भाजपवर लढा, भाजपवर लढा, हे सर्व लोक हे भाजपसाठी तमलेले आहे. वंचित बहुजन आघाडी हा गरीब गोरगरीबाले प्रश्न देणार आहे, गोरगरिबाचं उत्तर देणार आहे, पण गोरगरिबाचे कामं करणार आहे. आणि हा बाळासाहेब हा संविधान जगवणारा माणूस नेता आहे, म्हणून त्यासाठी वंचितलेच त्यांनी जागा द्यायची, सहा तरी द्यायची मला विचार आहे.
बाळासाहेबाबद्दल दोन शब्द बोल.
अरे बाळासाहेब ते एक महाराष्ट्र नेतृत्व आहे. आज विचार करायची गोष्ट आहे की राष्ट्रपतीसाठी त्याचं नाव सुनावलेलं होतं आणि संविधान वाचवण्यासाठी आणि मराठा महासंघासाठी सर्वांसाठी तळमळाल्या साऱ्या लोकांना जरांगे सुद्धा म्हणते की बाळासाहेब तुम्ही आमच्याजवळ या. बाळासाहेब म्हणाले की तुम्ही जती राहा आणि तुमचं मराठा आरक्षण आम्ही सोडू, सत्तेमध्ये गेल्याशिवाय तुमचं आरक्षण सुटत नाही, हे तर बाळासाहेब खूप म्हणून राहिले. म्हणून बाळासाहेबाचं व्यक्तिमत्व तेली, माळी, धनगर, चांभार, कुंभार, वंजारा, बंजारा साऱ्या साऱ्यासाठी आहे, समविचाराचे आहे. संविधानाचा लेकरू आहे ते. संविधान त्याच्या बापानं आजोबांनी लिहिलेलं संविधान लेकरू आहे, समविचाराचे लोक आहेत ते. म्हणून सर्व आम्ही आम्ही पाटील वर जाऊ, त्याच्या पाठीमागं, असं आम्ही तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.